नीलू, काय सुंदर पिक्चर पाहायला मिळाला ना आपल्याला.
हो ना, मग मी म्हणत होते की नाही चांगला पिक्चर आहे म्हणून.
अरे
हो ना?
Hello hello hello.
hello hello, cold drink घ्या ना.
नाही नाही, कशाला उगाच, कशाला उगाच.
अहो घ्या हो. काय तुमच्यामुळे आम्हाला लैला मजनू पिक्चर पाहायला मिळालं. ऋषी कपूरनी काय काम केलं हो, फॅन्टॅस्टिक.
चांगलं काम केलंय, खरंच चांगलं काम केलंय. मग हे लैला मजनू कधी एकत्र येणार?
तिचा बाप भैया आहे, कधी परवानगी देते ते बघूया.
हा, पण आम्हाला लग्नाला बोलवा मात्र विसरू नका. भैया मजनूच्या, लैला मजनूच्या.
हा? अहो पण तुमचा पत्ता कुठे आहे आमच्याकडे?
कार्ड आहे ना माझ्याजवळ, काय माझ्या घरी यायचं, अगदी आपलंच घर समजून.
हा हम्म
हा
हो.
Anil Deshpande.
हम्म हम्म हम्म
Okay sir, thank you very much. चल नीलू, देव करूया ना लैला लवकर मिळू.
हॅलो, काय हो, तुम्ही आमचा असं इन्सल्ट केलं?
हा कोणी?
नाहीतर काय, त्या म्हाताऱ्याला जवळ बसून मी इतकं सॉरी म्हटलं तरी.
नाही नाही, काय झालं, तिकडे उकडत होतो ना म्हणून मी पंख्याखाली जाऊन पलीकडे बसलो.
हो, मला वाटलं आमच्यावर रागवून तर थम्सअप.
नाही नाही, तुमच्या रागावून दोन थम्सअप कोण पिणार आहे? तुम्ही त्याला बोललात काय? अच्छा, नाही नाही, कशाला आताच घेतले ना.
अरे अरे थांबा, कोल्ड्रिंक घेऊन जा ना. अरे कमाल आहे, एक मुलगी ऑफर करता तुम्ही नाही म्हणता.
नाही नाही, पण कशाला उगाच, नको ना.
दो ना. अरे अजून राग गेलेले दिसत नाही, घ्या ना.
ऑल राईट ऑल राईट, ठीक आहे.
Thank you. आता राग शांत झाला?
झाला झाला.
हेमा, हेमा, अगं हे काय, तू अगोदरच घेतलंस कोल्ड्रिंक? आता एक बाटली फुकट जाणार ना?
हे घेतील ना?
एकच बाटली आहे स्टॉलवर, आणखी काही असले तर आणा ना, सगळ्या पितो. अहो आता तुमच्या समोर दोन प्यालो ना मी.
अहो घ्या ना, अजून राग गेलेले दिसत नाही.
अहो पण नको म्हटलं ना.
I am sorry.
आता मात्र मला खरोखरच राग येईल. आणा इकडं.
अरे पिक्चर सुरू होईल. हे बघा, परत त्या म्हाताऱ्याला माझ्या बाजूला बसवू नका. हा चल ग.
अहो पैसे.
Yes,
good morning, me Umesh.
हा, good morning to you. अरे तुमचीच वाट बघत होतो.
अच्छा सॉरी हा, जरा यायला उशीर झाला.
या या या. ओळख करून देतो. ही कल्पनाची आई,
हा नमस्ते.
नमस्कार.
माझी बहीण,
हा.
अच्छा नमस्कार.
आणि हे कल्पनाचे वडील, माझे मेवणे.
हा
नमस्कार, या बसा.
बसा बसा.
हो बसा ना.
हा
अगं कल्पनाला पाठवून दे.
हो हो पाठवते ना.
हो. हा.
<laughs>
कालच तुमच्या पप्पांशी माझं फोनवर बोलणं झालं.
हो का?
हम्म <laughs> काही नाही, ते म्हणाले मुलाला मुलगी पसंत असेल तर या महिन्याच्या अखेरीला उरकून टाकू, तुमची काही हरकत नाही ना?
काय म्हणाले? हम्म. अहो पण मुलगी न पाहता?
<laughs> Very good, very good.
हा ये.
अगं चल ना पुढे.
ही आमची कल्पना बरं का.
हॅलो.
हॅलो.
अगं हे काय कांदे पोहे वगैरे आणले नाहीस?
आण ना. आत्ता घेऊन येते बाबा.
हा
चहा घ्या.
हा, सरप्राइझिंग. विदिन सेकंड हिचे कपडे कसे काय बदलतात?
अहो इथं कुणी कपडे बदलत नाहीयेत, मुलीच बदलतायत.
हा हा,
<laughs> आमच्या कल्पनाला एक जुळी बहीण आहे, ही बघा, ही हेमा.
ओ my God. दोघींमध्ये तीळ मात्र सुद्धा फरक नाही.
नाही कसा, तिळात मात्र नक्कीच फरक आहे.
हा,
कल्पनाच्या डाव्या गालावर तीळ आहे.
आणि हेमाच्या उजव्या गालावरती आहे.
कमाल आहे. एखादा होतकरू तरुण हिला पसंत करून तिच्याशी लग्न करायचा.
म्हणूनच नीट बघून घ्या, निवड तुम्हाला करायची.
हो, पण दोघींपैकी एकीचीच.
खरंच दोघी अतिशय सुंदर आहे.
दिलीप, ए दिलीप, ए दिलीप,
अहो अहो असं स्वप्न पडायला लागलं की नेमका टपकतो.
दिलीप, ए दिलीप, अरे गेला कुठे हा?
काय झालं बोंबलायला?
अरे गुड न्यूज, गुड न्यूज.
अरे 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 पण कसली गुड न्यूज?
ती मला भेटली,
कोण?
गोऱ्या गोऱ्या गालाची, टपोऱ्या डोळ्याची.
मला कधी फोन करणार आहे ती?
तुला कशाला फोन करणार?
ते तू कल्पनाबद्दल बोलतोयस ना?
कानाखाली आवाज, मी हेमाबद्दल बोलतोय.
हेमा, ते तुझं जमलं?
हा, अरे जमलं, पक्का जमलं. लवकरच मी तिला मागणी घालणार आहे आणि लगेच मग.
तंबडक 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 तंब.
काय रे, तुला कल्पनाचा फोन आला होता काय?
हो, आला होता स्वप्नात.
म्हणजे अरे काय म्हणतोस काय तू?
आपली जाहिरात फुकट गेली.
जाहिरात फुकट गेली? अरे काय हरकत नाही रे, आपण पुन्हा जाहिरात देऊ. आता तुझ्या नावाने देऊ.
काही गरज नाही, माझं लग्न कॅन्सल.
का? कॅन्सल?
हो, लग्न करून मी राहू कुठे?
का रे?
आधीच एक पोट भाडे करून आणून ठेवलंयस तुझ्या घरात.
पोट भाडे करू?
हा, आपल्याच बेडरूम मध्ये आहे.
कुठे?
बघा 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 ना.
हा, पोट भाडे करू कोण आहे?
नको ती माणसं गोळा करून आणतो आणि आम्हाला उगाच त्रास. तो बघ कसा झोपलाय बघ.
अरे हा इथे कसा आला?
लात मारून उठव आणि विचार त्याला.
नाही नाही नाही, आपलाच मित्र आहे ना, जाऊ दे, झोपू दे त्याला.
अरे अरे पण तू कुठे झोपणार?
मी तुझ्या बेडरूम मध्ये झोपेन ना, टेलिफोन जवळ झोप.
हा, आणि मी
आणि मी काय विचारतो? आणि एक काम कर, सकाळी जरा कॉल बुक करून मला उठवायची व्यवस्था कर.
कशाला?
मला त्या हेमाला जर तुला काय करायचंय?
हे
मला एक महत्वाचं काम आहे, मी जाणार आहे. तुला काय करायचंय? तुला मला तू कोण विचारणार होतो?
मला म्हणतो तू काम आहे. हे तुम्ही झोपा डाराडूर, आम्ही कॉल बुक करतो.
Thank you, good night. चाय गरम, चाय गरम, ग्लुको बिस्किट आहे, मोनेको बिस्किट आहे.
बघ बघ, याला म्हणतात दोस्त.
माहितीये माहितीये. हे अंड्याचं आमलेट करता येतं का?
नाही पण घाबरू नका, आमलेट करणारी लवकरच येणार आहे. पण मला भुर्जी करता येते, आत्ता घेऊन येतो. मिया बीवी राजी तो का करेगा भैयाजी, मिया बीवी राजी तो का करेगा भैयाजी.
अरे दोन दिवसात त्या पोरानं घराचा सगळा ताबा घेतला यार.
अरे छोड रे यार, नाहीतरी माझं लग्न होताना कोणीतरी मदतीला पाहिजे होतं ना. ए आज तुझी मी हेमाशी ओळख करून देतो.
हा, काही गरज नाहीये.
अरे बघ बघ एकदा तिला बघ. अरे काय झकास पोरगी आहे. हा, गोरा गोरा रंग, टपोरी डोळे.
कुंद कळ्यासारखे दात, चाफेकळी नाक, गालावरती सगळं पाठ झालंय माझं. याला रात्रंदिवस तेच घोकत असतो. कंटाळा कसा येत नाही रे तुला?
प्रेमात पडून बघ एकदा, प्रेमात पड.
नको, काही गरज नाही.
ती कल्पना आहे ती.
नाव काढू नको तिचं, तिचं तोंड बघायचं नाहीये मला.
काय रे, काय सांगतोस काय? मग इतका प्रेमात पागल झाला होता ते का उगाच?
अरे हट, असे छप्पन पोरी माझ्या मागे लागतील एवढी ताकद आहे आपल्या अंगात.
तर
अरे ती ऑफिस मधली मिस दारूवाला, तिला नुसतं असं केलं ना लगेच मागे धावत येईल. हा
मग असं करून तिला का बोलवत नाहीस? काय या कल्पनासाठी झुरतो उगाच उगाच?
नाही म्हणे यार, पण कल्पनाची सर कोणाला यायची नाही.
हा असं नाही.
मरू दे, मला काय करायचंय.
हा हा,
अरे आपली कदर तिला नसेल तर आपण तरी तिची पर्वा का करायची?
शाबास शाबास, ये हुई ना बात, ये हुई बात.
हा
हॅलो, हा कोण बोलतोय? या पोरीचा फोन आहे,
मीच दारूवालाच असणार, सारखी फोन करते मला.
घ्या घ्या.
हॅलो, कोण? कल कल्पना कल्पना बोलते.
फायर कर, फायर कर तिला.
काय म्हणताय? टेनिस कोर्टवर आज संध्याकाळी टेनिस कोर्टवर बोलवते मला.
येत नाही जा.
येत नाही जा.
शाबास.
का का म्हणजे का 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 रे?
मीच दारूवाला बरोबर अपॉइंटमेंट आहे म्हणून सांग.
त्याचं काय, माझी एक अपॉइंटमेंट आहे मिस दारूवाला बरोबर. <laughs> कुठे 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 रे?
टेनिस कोर्टवर.
टेनिस कोर्टवर. त्याचं काय, आम्ही दोघं. हॅलो हॅलो हॅलो, बापरे, तिने फोन ठेवून दिला. तुझ्यामुळे झालं सगळं, नाही तर काय वाटेल ते बोलायला सांगितलं.
माझ्यामुळे काय झालं?
आता आयुष्यात मला कधी फोन करणार नाही ती.
येडा येडाय. आज संध्याकाळी तुला ते टेनिस कोर्टवर भेटते बघ.
काय
हा, आज संध्याकाळी तू ठेव खाली ते ठेव.
फोन नाही ना.